मित्रांनो बघा, पळाटी काढणं चालू आहे. कापूस काढायचं, काढून आपल्याला याच्यामध्ये गहू टाकायचा आहे. तर हे पळाटी चालू आहे बघा. पारंपरिक पद्धतीने चिमट्याने पळाटी काढणी चालू आहे. कापूस काढून तुरीचे तास आहे याच्यामध्ये. इकडे काढणी झालेली आहे. आपल्याला टाइम आहे अजून एक महिना, डिसेंबरच्या पंचवीस पर्यंत केव्हा आपण टाकू शकता मित्रांनो. चालू आहे पळाटी काढणे. पळाटी काढून लगेच याच्यामध्ये नांगरडी मारून घ्यायची आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने कापूस काढून गहू टाकलेले आहे का मित्रांनो? कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तीन चार वेचण्या झालेल्या आहे. त्यानंतर पळाटी काढून गहू पेरणी करून टाकायचं आहे.